आज आपण अगदी ढाबा हॉटेलसारखा अंडा मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते पण जास्त कुटाणा न करता सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर हा अंडा मसाला बनवण्यासाठी सुरुवातीला आपण वाटण तयार करून घेऊ. तर त्यासाठी मोठा चिरलेले दोन मध्यम कांदे मिक्सरच्या भांड्यात टाकून सोबतच दोन चिरलेले टमाटर पण टाकूया. मग नंतर यात दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं टाकू. आता तीन हिरव्या मिरच्या, पुढे जाऊन आपण लाल तिखट पण वापरणार आहे, त्यामुळे हिरवी मिरची हिशोबानेच वापरा. आणि शेवटी हिरवी कोथिंबीर टाकून पाणी न घालता वाटून घेऊ. हे पहा, असं वाटण बनवून घेतलंय. आता गॅसवर कढई किंवा पॅन ठेवून त्यात जवळपास तीन ते चार चमचे तेल टाकू. तेल मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा. आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यात दोन दालचिनीचे तुकडे, दोन हिरवी वेलची, पाच ते सहा लवंग आणि पाच ते सहा काळी मिरे टाकून अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि असं जिरं मोहरी तडतडले की यात आपण वाटण टाकून घेऊ. तर वाटण कच्चं असल्यामुळे तेलाचे शिंतोडे उडतात, त्यामुळे असं झाकून दहा ते पंधरा सेकंद सोडून देऊ. आता झाकण काढूया आणि वाटणाला तेलात दोन ते तीन मिनिट छान परतून घेऊ. तर असं सतत चमचा चालवत नाहीतर झाकून तेल सुटेपर्यंत अधूनमधून चमचा चालवत राहा. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की वाटणाला चांगलं तेल सुटलंय. आता आपण यात वाटलेलं एक लहान वाटी सुकं खोबरं टाकू आणि खोबऱ्याला पण वाटणासोबत मिनिटभर परतून घेऊ. इथं मी कच्चं सुकं खोबरं वापरलंय, त्यामुळे मिनिटभर परतून घेतोय. जर तुम्ही भाजलेलं वापरला तर जास्त वेळ परतायची गरज नाही. हे पहा, असं खोबरं पण तेल सोडायला लागलं की यात काही कोरडे मसाले टाकायचे, ज्यात आहे एक चमचा गरम मसाला, दीड चमचा लाल मिरची पावडर व एक चमचा धने पावडर आणि असेल तर थोडीशी कसुरी मेथी वापरा. मग नंतर चवीपुरतं मीठ टाकून गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि काही सेकंद परतून घ्यायचं आहे. आता मसाले जळू नये म्हणून यात जवळपास चार ते पाच चमचे गरम पाणी टाकू आणि थोडा वेळ परतून घेऊ. तर हे आपण अंडा मसाला बनवतोय, त्यामुळे यात पाणी जास्त पडत नाही. जर तुम्हाला rassa bhaji बनवायची असेल तर त्या हिशोबाने पाणी वापरा. आता आपण याच्यात एक चमचा दुधावरची मलाई टाकू. याऐवजी तुम्ही फ्रेश क्रीम वापरलात तरी चालेल, नाहीतर एक बटरचा क्यूबसुद्धा वापरू शकता. तर आता याला मंद आचेवर चाळीस ते पन्नास सेकंद शिजवून घेऊ. तर हा अंडा मसाला बनवण्यासाठी मी हे सहा अंड्यांना उकडून घेतले. आता एका एका अंड्याला चिरा लावून घेऊ. तर सुरीच्या किंवा धाग्याच्या मदतीने चार ते पाच कट लावायचे. तर पूर्ण तुकडा न पाडता जवळपास अर्ध्या अंड्यापर्यंत चिरून घ्या. असं केल्यामुळे काय होतं, मसाला आतपर्यंत जाऊन अंडा खायला मस्त चविष्ट लागतो. हे पहा, असं सगळ्या अंड्यांना चिरून मसाल्यात सोडून घ्यायचं. मग नंतर अंड्याला मसाल्यात मिसळून कढईला झाकू आणि मिनिटभर शिजवून घेऊ.
हे पहा, आपलं मस्त चमचमीत हॉटेलसारखा masaledar anda masala तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा अंडा मसाला बनवून तर पहा, याच पद्धतीने नेहमी बनवाल हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन recipe.